नमस्कार, आज आपण पनीरच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे मसाले सुहाना पनीर मसाला, त्यानंतर टमाटरची प्युरी बनवून घ्यावे, त्यानंतर कांद्याचे बारीक पेस्ट बनवून घ्यावे. त्यानंतर एक चुलीवर एक पातेले ठेवून त्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकून घ्यावे. तेल टाकल्यानंतर त्या तेलास चांगले गरम होऊ द्यावे. त्यानंतर भाजीसाठी लागणारे मसाले घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे जिरे टाकून घ्यावे. जिरे चांगले तडतडीत झाले पाहिजे असे तापमान त्यास द्यावे. त्यानंतर थोडा वेळ थांबून त्यामध्ये लसूणचा केलेला पेस्ट टाकून घ्यावे व कांद्याची केलेली प्युरी देखील त्यामध्ये टाकून घ्यावी. त्यानंतर त्यामध्ये 7 ते 8 पाने तेजपत्ता टाकून घ्यावे व त्याला चांगले परतून घ्यावे. त्यानंतर आपण पनीर अगोदरच तळून घेतलेले आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे लसूण टाकून घ्यावे. लसूण टाकल्यानंतर त्याला चांगले परतून घ्यावे व मिक्स करून घ्यावे. त्यानंतर परत एकदा त्या मिश्रणास चांगले मिक्स करून घ्यावे. त्यानंतर सुहाना पनीर मसाला घ्यावे व पनीरच्या भाजीमध्ये 1 ते 2 चमचे खोबर खीस टाकून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे हळद टाकून घ्यावे. 2 ते 3 चमचे त्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यावे. त्यानंतर सुहाना पनीर मसाला त्यामध्ये 2 ते 3 चमचे टाकून घ्यावे. त्यानंतर त्याला चांगले परतवून घ्यावे.
त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे मीठ मसाला किंवा कांदा लसूण मसाला टाकून घ्यावे. त्यानंतर टोमॅटोची प्युरी त्यामध्ये टाकून घ्यावी व चांगले मिक्स करून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे बारीक केलेली कोथिंबीर टाकून घ्यावे व त्यामध्ये योग्य ते माप पाणी टाकून घ्यावे व सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावे. सर्व मिश्रणास सारखे 5 ते 10 मिनिटं मिक्स करून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 चमचे दही टाकून घ्यावे. दही टाकून घेतल्यानंतर त्या मिश्रणास एकजीव करून घ्यावे. त्यानंतर बारीक केलेले पनीर तळून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यावे. यामध्ये आपण 1 किलो पनीर वापरले आहे.
त्यानंतर सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावे. त्यानंतर पनीरच्या भाजीमध्ये 3 ते 4 चमचे नमक टाकून घ्यावे. त्यानंतर पनीरच्या भाजीला लागेल तेवढे पाणी त्यामध्ये टाकून घ्यावे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे बारीक केलेल्या शेंगदाणा पीठ त्यामध्ये टाकून घ्यावे व डाळवं पीठ त्यामध्ये टाकून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यावी.
तुम्ही एकदा टकली केलते बघा तुम्ही.
त्यानंतर पुन्हा एकदा त्यामध्ये डाळवं पीठ व खोबर किस टाकून घ्यावी.
कटिंग करून आली.
त्यानंतर सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावे.
ए ढंब्या, माझं पॅन कार्ड काढून देतो म्हणले, लग्नाची पत्रिका पाहिजे मला.
त्यानंतर सर्व मिश्रण चांगले परतवून घ्यावे.
पत्रिका आता आपली आहे पुण्याला आहे, आता इथं आहे की नाही बघू. आज गुन्हा पावडर पावडर का धंदा बघा. कटिंग करून आले आम्ही. ए पावडर टाकून आई कुठे गेली?
थोड्याच वेळात आपली पनीरची भाजी तयार होईल. पनीरच्या भाजीस साधारणतः 15 ते 20 मिनिटं तयार होण्यासाठी लागतात. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला टाकून घ्यावे.
त्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावे व योग्य ते पाणी टाकून घ्यावे. व पुन्हा एकदा सर्व मसाले मिक्स करून घ्यावे.